यानंतर आपल्या सर्वांना संघर्ष होता आदरणीय श्री मनोहर दादा पाटील यांना मी नम्र विनंती करतो आपण उपस्थित सर्व बांधवांना भगिनींना मार्गदर्शन करावं जोरदार टाळ्यांनी दादांचं स्वागत करायचं श्रीक्षेत्र नगर नारायण महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायण नारा आपले सगळ्यांचे गुरुवरे शिवाजी महाराज यांचे चरणी विक्री होतो आणि आपल्या धानोरा गावातील जल्ले सर्व बांधवांना माझ्या मानाचा दिला आपल्या गावातल्या सप्ताहाच्या निमित्तान आपल्या सर्व गावकऱ्यांना या अखंड हरिनामे सप्ताहाच्या खूप खूप शिभेचार येतो आपल्या गावात सत्ता सुरू आणि बाबाजींनी सांगितलं यायला लागतं आम्ही हिंगोलीला जाणार होतो तिकडचा रस्ता सोडला आणि इकडं बाबाजींचा शब्द हा आपल्या महाराष्ट्रातल्या भक्तांसाठी प्रमाण नारायणगडावरती आपण जेवापेक्षा जास्त प्रेम करणारे लोक आपल्याला रायगड आणि नारायणगड हे महाराष्ट्रासाठी जीवापेक्षा जास्त सांभाळणारे लोकांना या गडाचे सगळ्यांना पाठबळे सगळ्यांना शिव त्यामुळे बाबाजीचा शब्द कोणाला डावता येत नाही आम्ही बाबाला सांगितलं आम्ही येणार आम्ही उशिरा जाऊ बळी आणि दिलेला शब्द आम्ही पाळ आता कोणा पण सांगलाय निवडणुकीचा पोळा होता तो पण समजला आता आता पुन्हा मराठ्यांची सुरू झाली आरक्षणासाठी कारण आपले इकडं त्यात मोठे होणार आपल्याला मिळू दिलं जात नव्हतं ते आता मिळालं ज्यांची इच्छा होती मिळालंच नाही पाहिजे त्यांनाही काय बोलता ना कारण मराठ्यांना जे मिळणार नव्हतं तेच मिळालं मराठ्यांना ओडीशी आरक्षण मिळू द्यायचं नव्हतं ते मराठ्यांना मिळालं आता ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी एकदा ती अंमलबजावणी झाली घराघरातल्या ले मराठ्यांच्या लेकराचं कल्याण झालं म्हणून तुमच्या गावात निघाल म्हणून आहे ना त्याच्यासाठी मी काहीच वाईट नाही करत या समाजाला न्याय मिळावा म्हणून काम करतो आणि हे काम मी एकट्याने नाही केलं मी जाणून बुजून आपल्या धनवरा गावात ही गोष्ट सांगतो मी एकट्यानं नाही ना ना केलं अनेकांनी स्वतःच्या समाजासाठी काम केलं फक्त दिसायला मी एकटा लागलो असा एकही नेता होऊन गेला नाही सत्तर वर्षात की त्यांनी त्याच्या जातीसाठी किंवा त्याच्या पोरांसाठी काम नाही करायला काय दोघे असा या राज्यातला एकही नेता नाही की त्यांनी केलेला मी काय वाईट करायला मी तर नेता पण नाही मी माझ्या समाजाचे लेकर मोठे व्हावेत म्हणून काम करतो ना मी सत्ते ना खर तर हे काम नेत्याचं होतं की ज्याला तुम्ही सत्तर वर्षात निवडून दिलं त्याचं काम होतं मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणे किंवा मराठ्यांच्या नोंदी हे त्याच काम होत आपल्या आई बापांना रात्र दिवस कष्ट करून मुलं शिकवले पण आरक्षणापायी त्या लेकरांना ना नोकऱ्या लागतात ना उच्च शिक्षण घेत आहेत मग तुम्ही ज्याला मोठं केलं तर त्याची जबाबदारी होती मराठ्यांचं आरक्षण कुठे आणि त्या नोंदी शोधण्याचं काम त्यांचं होतं कारण विधानसभेच्या पटलावर ते काम करत होते मी तर कुठलाच राजकारणी नाहीये ना मी कुठल्या पक्षाचा आहे ना कुठला सत्तेत तुम्ही मराठ्यांचे मत घेतले पण स्वतःच्या जातीसाठी काम केलं तुमची जात आमच्या जीवावरती सुधरिली आमच्या मताच्या जोरावर आम्ही तर आमच्या समाजासाठी त्यांचा मुलगा म्हणून आम्ही लढतो या चार पाच दिवसातली खतखत बघा जाणून बुजून सांगतोय इतकी चिडचिड वाढली काय करावं काहीच कळायला मी तुम्हाला सांगितलं होत असं होणार आहे तुम्ही ऐकलं नाही आणि इथून पाठीमागे सुद्धा तुम्ही ऐकलेलं नाही सत्तर वर्ष तुम्ही हेच केलं आणि इथून पुढे सुद्धा मराठा समाज तुम्ही हेच करायला लागला तुम्हाला मी सांगितलं होतं वेळ निघून गेले हे गुरुगुरू करणारे कारण यांची सवयच आहे पहिल्यापासून यांना कसली गरज लागली की मराठ्यांच्या चपला सकट पाय पडायचे आणि एकदा गरज सरली की पुन्हा मस्तीला यायची यांची पहिल्यापासूनची सवय मी तुम्हाला सांगितलं होतं स्वतःच्या लेकराच्या जा, स्वतःच्या जा, जातीच्या जा बाजूला सावध राहा नकार रे जात मारू नका जातीचे जा लेकरं मारू आपल्या लेकराच्या बाजूला ना कोणी नाही आपले लेकर मोठे करण्यासाठी कोणीच धावून येणार नाहीये ना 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 ना। आपण सगळ्याला सांभाळ पण आपल्या लेकराला तांब्याभर पाणी द्यायला सुद्धा कोणी येणार नाहीये ना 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 ना। मी वेळ मराठ्यांना सांगतो तुम्ही भाणाऱ्या राजकारण शेतकारण जळू द्या तुम्ही तुमच्या नेत्याला मानायला लागले पण स्वतःच्या जातीच्या पोरांचे मुर्दे पडायला लागले ला ला ला। मला हे माहीत होत वेळ निघून गेलं हे मानवर काढणार आणि ते दोन तीन दिवसात व्हायला लागले माझंही ना लक्ष आहे तुम्ही किती वळवळ करताय काय करताय माझं बारकाई लक्ष आहे पाटोद्या तालुक्यात सुद्धा तुम्ही मराठ्यांच्या पोरांवर के हल्ला केलाय बीड तालुक्यात केलाय काल परळीमध्ये सुद्धा केलाय घाट नांदूरमध्ये सुद्धा केलाय माझ ना लक्ष आहे शंभर एक चुका भाऊ हो द्या मराठ्याचा काय काचकास तो मग माझा नावी राजे मी जाणून बुजून नाही करत हे माझा लय दिवसापासून अन्याय सण करतोय छळ सण करतोय तुमची नुसती गुंडगिरीच चालली आम्ही तुमचं काही केलेलं नाही हे तरी तुमची गुंडगिरी याच्यासाठी मराठ्यांना सांगतोय सत्यकडे जा यांना सत्य बसून बाजूला ठेवणं गरजेचं आहे नसता तुमच्या पोरांना आणि तुमच्या मुलींना शिक्षण सुद्धा अवघड होईल हे करणार होती हे आम्ही ना कोणाचेच नाही आम्ही कोणाकडूनच नाही आम्ही तुमच्या सोबत हे चपला सकट पाय पडणार आणि वेळ निघून गेली हे पाच वर्ष पुन्हा ताण देणार ही यांची घोडे आहे पहिल्यापासूनची कारण यांना ज्याचं खाल्लं त्याच्यावर उलटायची सवय पहिल्यापासून ज्याचं खाल्लं त्याचा उपकार मानायचं यांना माहितच नाही मराठ्यांचेच नेते सगळे व्यासपीठावर आता मराठ्यांच्याच जीवावर मोठा व्हायचा आणि मराठ्यांच्याच पोरांवरचे हल्ले सुरू करायचे हे यांचं होणारच होतं मी असलो काय नसलो का तुम्हाला हे आणण्यास सहन करावाच लागणार इथून पाठीमागही दहा वर्षापूर्वी होता आजही तीच परिस्थिती आता सुद्धा पुन्हा तीच यांना ना गाद्या कळत्यात ना यांना मंदिर कळत आहे जिथं लागल तिथं त्यांना जसं नाचायचं तसं ते नाचतील आणि हे माझ्या काजाला लागतं कारण मी खानदानी मराठ्याचा मी बेगडी नाही आहे कोणाच्या बापाचा खात नाही <प्राणागा> तुम्हाला महाराजांचा गाद्यांचा सन्मान करता आला बाई तुमच्या डोळ्यात एकदा त्या गाद्यांचा अपमान होतो तरी तुम्हाला ते चालतं परत म्हणायचं आम्ही जातीवादी जा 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 नाही आम्ही कोणचा जातीवाद जा केला कोणता व मराठा वाद मराठीनं कुठे केला दाखवा वाद तुम्हीच करायचा क्लिपा तुमच्याच व्हायरल होणार बसायला जागा ना इतके बारा डझन भर मराठ्यांचे नेते जो होणारा हल्ले की होणारा मराठ्यांचा अपमान ही फक्त मराठ्यांच्या त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांचे आहे उद्या तुमच्यावर मी वेळ येणार मराठ्यांवर लक्षात असू द्या तुम्ही व्यासपीठावर बसताय ना गोरगरीब मराठ्यांवर ते अन्याय होतोय तुम्ही उघड्या डोळ्याने आता बघताय जे त्यांच्या व्यासपीठावर बसतंय त्या मराठ्यांचं काम होतं की तुम्ही मराठ्यांवरती पुन्हा अन्याय केला कारण तुमच्यावरची वेळ निघून गेली म्हणून तुम्ही सुरू केलं आता तर नवीन सुरू केले मिल्यालाच बाहेर दिली टीव्ही नाईनला माझ्या होत पंकजा राई मुंडे <laughs> कधी विरोध केला मी कधी पाडा मानलेले शब्द दाखवा मला त्यांना पाडा असा एक शब्द दाखवा किंवा महाविकास आघाडीला निवडून आणा दाखा माझ्या विरोधात बाईट असे उपकार फिरतील काल माझ्या विरोधात बाईट होती त्यांना गावायने फिरायचे केली का मानवर ने कोणत्या पोरांना सांगितलं की यांना गावागावात आडवा आपण मी उलाट आढवणाऱ्याला ना सुद्धा खडसवलंय मीडियात हे बरोबर नाही म्हणून कारण लोकशाहीचा अधिकार आहे प्रत्येकाला गेलं पाहिजे आणि ते जाहीर धमकी देणार त्यांना गावात हटायचं ठीक आहे मी तर बेकड नाहीच आणि मी मनाला कोणत्या दिवशी घेत बे नाही कारण त्यांच्या पोस्ट आहेत आता जाणून बुजून सांगतो तुम्हाला त्यांच्या काही लोकांनी लिहायला सुरुवात केली त्यांना लिहायला लावायला लागलोय त्या दोघांनी कचाट्यात सापडू द्या म्हणून दाखवतो जरांग्याला बाळ बाळा तो अंड्याच्या बाहेर निघाला नाही तो जरांग्यात काय आणखीन बघितणार नाही समोर येईल फक्त समोर जीवच मारून टाकणार मला असं तू त्याला जीवच मारून टाकणार जरा फक्त महाचं त्यात गाठवली परत गुप्त बैठक सुद्धा परळीत झाली काल रात्री मराठ्यांनाच बोलू माझ्याबद्दल तिथं गरळ होती त्या बैठकी मी याला मला सगळं माहीत होत सांगणारे असतील त्यांना जसे सांगणारे तसे मग त्याने लिया सुरू केलं त्याला विरात फिरायचंय मी आता जाहीर सांगतो मी रोज बिरात येणार आहे रोज <contexts> आता तर हो रोज येणार आहे कोण मारणार आहे अरे तुम्हाला दोघाला झालंय काय तुम्हाला वाटतं तुमच्यात लोक आहेत मला हिंडून देणार नाही किंवा मला जीवच मारून टाकणार तुम्ही मी कुठं मारायला घेतोय जीवच मारून टाकायला जाहीर सांगतो आज जी गोळी मला चाटून जाईल ना त्या रांगाची जात सुद्धा या राज्याशी लपू लागली तुम्ही साध सोप समजू नका काय वाईट नाही करत मी माझ्या मला मराठ्यावर अन्याय होऊ नये म्हणून लढतोय फुलोही लढणार आहे नाही माझ्या समाजावर अन्याय होऊ देणार मी माझा समाज का अन्याय सहन करायला नाही याला एकदाही मी जातीवादावर बोललेलो नाही आणखी विनाकारण हे आपले पदके पूर पाठवून तुम्ही जर हल्ले करणार असाल मी फिरतोय समोर ये फक्त माझा मराठा समाजाच्या अंगात सुद्धा रक्त आहे आमच्या अंगात का भुसा भरलेला नाही आणि मला इथं फिरायचंय म्हणून तुम्ही माझ्यावर हल्ला करणार मला मारून टाकणार बाळ तुझ्या नेत्याला बी राज्यात फिरायचं आहे मला सोपी समजू नको तुझे लोक आहेत आमचे सुद्धा नाही खुंकार आहेत आमचे कापे सोपे नाहीत करून बघा तुम्हाला बी राज्यात फिरायचंय तुमच्या नेत्याला जिथे वळवळ कराल मला अडुचाल मिळणार हे निर्णय बघतो कोण मारायला येतोय मला आणि या दोघांचा किती आहे त्याला ते हे मराठ्याला कळू द्या मी मराठ्यांना आरक्षण मागतोय म्हणून तुम्ही मला मारणार तुम्ही दोघे त्याला सांगणार आम्ही तुमच्या पाठीशी का घाटण्यावरला प्रकार झालेला कळालाय मला काय पोरांची चूक हे द्या त्यांच्यावरती तीनशे सातशे गुन्हे दाखल केले नाही हटात मराठी किती तुम्ही गुन्हे दाखल केले तरी ते> बा कारण आम्ही वाईट नाही करत आम्हालाही स्वप्न आमचे लेकर आमच्या मुली आमच्या मुलं मोठे झाले पाहिजेत तुम्हाला स्वप्न होता तुम्ही आरक्षण घेतलं त्यावेळेस आम्ही कधी विरोध केला तुम्ही कोणाचं आरक्षण खाल्लं आम्ही कधी म्हणलो का कोणत्या मराठ्यांनी तुम्हाला आरक्षण दिलं त्यावेळेस विरोध केला मग आज मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळतं तर का पोर दुखायला लागला तुमचा कोणत्या मराठ्यांनी ओबीसीला विरोध केला किंवा दोघा बहीण भावाला विरोध केला तुम्हाला जर मराठ्यांनी विरोध केला असता तर इतकं मतदान झालं नसतं आणि इतके गजलभर आमचे आमदार मंत्री तुमच्या व्यासपीठावर राहिले नसते आता त्यांच्या व्यासपीठावर बसताना मराठ्यांच्या नेत्याला सांगतो हे तुमचा अपमान आहे ती हार आहे तुमची कारण तुमची जात आता ते संपवायला निघाले माझं सोडून द्या मी खंबीर आहे मराठ्यांसाठी दे मरायला कोण अंगार येतोय बघतो आणि जे अंगार होतील ना माय बाप हे दोघ जणच पाठवणार आहे या दोघांची चाल चाले की मला मारून टाकायची सुपारी त्या पोरांना द्यायची त्याला फक्त समोर नये मला कारण मी क्षेत्रिय मला काय छत्रपतींचा रक्त माझ्या अंगात आहे अंगा ठेल ठेवणारी नाहीये मराठ्यांसाठी मी माग हटत नाही तुम्हाला सांगतो तुमच्या लेकरासाठी बळीदान द्यायला तयार आहे मराठ्यांना न्याय मिळण्यासाठी मी मरायला सुद्धा तयार आहे पण मला जसं बीड मध्ये फिरायचे धमकी दिली तुम्हीच्या बाईक मध्ये आणि त्यांचे पोरं खाली ल यायला लागले त्याच्याकडे आम्ही बघतो बाळा हो मला बीड यायचं आहे तुमच्या नेत्याला सुद्धा महाराष्ट्रात फिरायचं हे विसरू नका तुमचे गुंडेगिरी आम्ही सहन करायला मोकले नाही गेली खूप दिवस काल परवा दीडमध्ये पण झालं मी सांगितलं होतं तुम्हाला हे होणार आपली जात मोठी हो यांना वाटत नाही आपल्या जातीकडून त्यांना मोठं हो व्हावं फक्त आरक्षणाच्या वेळेस ज्या ज्या लोकांनी त्यांना आडवलं त्या त्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारला ओबीसीतून दिसतून मराठ्यांना आरक्षण पाहिजे तुमचं म्हणणं काय तर टिंगल केल्यासारखे हसलेले त्या पोराला ते लाज वाटली पाहिजे त्या काम करणाऱ्या मराठ्यांना तुमच्या लेकराच्या आरक्षणाचा प्रश्न विचारतो त्यावेळेस ते टिंगल केल्यासारखं बोलते यांना माहिती फक्त मराठ्यांच्या मताच्या जीवावर मोठं व्हायचं पण मराठ्यांना आरक्षण नाही मिळू द्यायचं आणि मराठ्यांच्या पोरांची दाबदडब करायची बघतो मी हौद्या हो शंभरी चोखा तुमचे आम्ही लैतम धरणारे लोक आहेत आम्ही उताळे नाही आहेत आम्ही बघतो तुम्ही किती अन्याय करताय बार न छ नाही आमचे सहन करतो तोवर करू नरेला आल्यावर शेवटी मराठे रस्त्यावर आम्हाला उतरावाच लागणार आहे पण अन्याय मात्र आम्ही नाही सहन करतो कारण आमचा जन्म काय नुसतं अन्याय करण्यासाठी आमच्या आई बापाने घातला नाही आम्हाला आमच्या लेकरावर अन्याय हो व्हावा याच्यासाठी जन्माला घातलेला नाही आम्हाला जातीवरचा अन्याय बंद सुद्धा झाला पाहिजे कारण जी जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतील जी जात अन्याय सहन करतील ती सगळ्यात जास्त जबाबदार आहे आणि सगळ्यात जास्त दलिलंद्री त्यांच्या पदरात पुढे अन्याय सहन करायचा नाही मी आता विणात उचललाय दलित बांधवाला न्याय मिळत नाही न्याय द्यायचा प्रकाश आंबेडकर साहेब आम्ही सुद्धा बसणार आहे त्याच्यावर मुस्लिम समाजालाही न्याय मिळत नाही त्यांच्यावरही अन्याय होते बारा या अन्याय होते आणि एवढे जण बसणार ही सगळ्यात मोठी पोट कारण त्यांना माहिती आहे बेकार आहे यांनी जर ह्या दोन चार जाती एकत्र केलं तर शंभर टक्के राजकीय सत्ता या दोन चार जातीच्या हातात दिली आणि यांनी जर त्यांच्या जाती हातात दिले या दोन चार जातीच्या आपला विषय आवार यांना फक्त मराठ्याकडेच जायचे मत मराठ्यांचेच घ्यायचे सत्तेत मात्र कायम दोघाला पण राहायचे इकडून नाही तर इकडून आणि झिरवायचे कोणाची मराठ्यांची लाज वाटत नाही ग व्यासपीठावर बसताना मराठ्यांना चार दिवसापासून काय चाललंय शेवटी कोणत्या ना कोणत्या मराठ्यांनी यांना मोठं केलंय उद्या निवडून आल्या काय पडल्या काय मराठ्यांचं योगदान हायच मराठ्यांशिवाय तुमचा पान हलत नाही जोपर्यंत मराठी व्यासपीठावर गरजेचे होते तोपर्यंत मराठ्यांच्या चपळा सकट पाया पडले आज लागले माग हे पहिल्यापासून असायचे यांना कधीच उपकाराची जाण नाही हे कधीच मराठ्यांच्या लेकरांच्या डोक्यावर मायन हात नाही फिरला हे ये निवडून येऊस्त तुमच्या हृदयात काळजा एकदा निवडून आले सत्ता हातात घेतली तेच काहीच तुमचं कापून टाकणार कारण हे मुकाबला कधी ना कधीतरी होणारच हे त्यांना कधी ना कधीतरी घडवून आणायचंच कारण सप्ताहतक फक्त मराठ्यांच्या शोहार करायचे आणि मूर्ती मात्र मराठीच्या पोराचे पाडायचे पुन्हा सांगायचं मराठ्यांच्या नेत्याला नाही नाही तो आमच्या विरोधात होता तुमचं पोराला नाही केला आम्ही त्या केलं ज्या नेत्याला सांगते त्या नेत्याला सुद्धा लाज वाटली पाहिजे शेवटी तुझ्या जातीचा जा नेतू आहे ते चार जण चार पक्षात राहतील तरी ही जातीच काम करते याचं भान आता इथून पुढे मराठा जातीला आणि मराठ्यांच्या जा नेत्याला असलं पाहिजे माझ्यामध्ये विचार सोडून द्या मी तुमच्या लेकराला आरक्षण द्यायला आणि तुमचा अन्याय वाटून घ्यायला खंबीर आहे मी आठ नऊ महिने झालं घर सोडलंय मी नाही मारायला भेटायला येऊ दे यांना कोणाकोणाला लिहायचं फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा तुमची जी गुंडगिरी आहे ना आमच्या सुद्धा राज्यात खूप खुंकार आमची आवाज छोटी नाहीये मला दीड मध्ये नाही फिरू द्यायचं तुमच्या नेत्याला सुद्धा महाराष्ट्रात आहे याचा सुद्धा भान ठेवा आता निवडणूक होऊन गेले म्हणून धमक्या द्याल गुप्तबाई ठाकरे घेऊन बोलाल सोशल मीडियाला तुमच्या पोराला टाकायला लावाल नेत्याला सुद्धा तुमच्या विचारून तुमचं पूरकर्त्याची आम्हाला पक्की माहिती मिळाली तुम्ही काही करा आम्हाला माहित होत मला नाही रोखू शकत कारण महाराष्ट्रातला सहा करोड मराठा समाज माय बाप म्हणून माझ्या पाठीशी आहे आणि रक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे काय गरज नाही मला कोणाच्या रक्षणाचे माझा समाज रक्षण संरक्षण करायला खंबीर आहे बघूयात पण होत किती दिवस होत आहे बघू आपल्या लेकीवर आणि आपल्या मुलांवर अन्याय झाला नाही पाहिजे ही समाजाची जबाबदारी समाज वाचला तर आपण वाचू समाज जगला तर नेत्याला किंमत हे थे मराठ्यांच्या समाजच जगला नाही तर यांना त्यांच्या तिथं झाडू घ्यायला राहावं लागत यामुळे नेत्याने सुद्धा जर आजपासून शाणेवा ऐकत असाल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याने एकजूट दाखवायला सुरुवात करा कारण यांनी आता तुमचे मत घेऊन त्यांचं काम आता झालेलं आहे आता पाच वर्ष मराठ्यांचा छळ आहे म्हणून महाराष्ट्रातल्या नेत्याला सांगतो जरा रात्री दोन याच्यावरती सगळ्या मराठ्यांनी विचार करा जात वाटली पाहिजे लक्षात असू द्या जात संपली मराठ्यांचे नेते संपले म्हणून समजा आरक्षणाचा विषय सोडून द्या आरक्षण घेतल्याशिवाय आणि मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय जीनचं माग सरकणार नाही शब्द आहे माझा तुम्हाला माझा जो जरी गेला तरी मराठ्यांशी मी गद्दारी करत नाही आणि एक हिंसा मागे सरकत नाही शब्द आहे चार जून तुमच्यासाठी आणि तुमच्या लेकरांना आरक्षण मिळावं म्हणून पुन्हा मी हाक दिली मी मरायला नाही मरात काळजी करू नका फक्त समाजाच्या मदतीला जात बर जा कळाल्या बरोबर एकमेकाच्या साथीला उभारा जात संपू नका लेकरांना शाळेतला कॉलेजला जाताना अडचणी येतात तुम्ही एकमेकाच्या मदतीला जात नाहीत म्हणून तुमच्यावरती हे संकट उभा राहायला लागले लेकरांच्या पाठी संकट ठेवू नका आपण जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्या डोक्यावरचे सगळे जाळून टाकायचे जा जा एकजुटा कोणी का एक काय करत नाही आपलं सत्ता जरी कोणाकडे असली तरी मराठ्यांचे एकजुटी पुढे हिंमत नाही कोणाची ना वळवळ करायची राहा आपल्या जातीला आपल्याला जा न्याय द्यायचा आपली जात आपल्याला मोठी करायची तुम्ही सगळ्यांनी पाठबळ द्या आशीर्वाद ठेवा मी माग आटत नाही मराठ्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे मराठ्यांनी माझ्या पाठीशी कंबीर उभारा मी मराठ्यांना मोठं केल्याशिवाय आता माग हटत नाही कितीही गोळ्या एकत्र येऊ द्या सगळ्याच्या छातळ्यावर पाय देऊन मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही शब्द आणि थांबतो धन्यवाद जय शिवराज म्हणून दादा हजारांनी पाटील या ठिकाणी काही व्यक्तींचा सत्कार करायचा आहे खाली बसा खाली बसून घ्या ¡Gracias!